मोदकेश्वर गणपती नाशिक. स्वयंभू गणेश, प्राचीन मंदिर व अद्भुत कथा. नाशिक नगरीतील गोदावरीच्या पवित्र तीरावर एक प्राचीन मंदिर आहे, मोदकेश्वर गणपती मंदिर. मंदिराचं बांधकाम साधं पण सुंदर आहे. मुख्य गर्भगृहात प्रवेश करताच चार लाकडी खांबांवर आधारलेला एक लहानसा मंडप दिसतो. याच मंडपाखाली शेंदूर विलेपी स्वयंभू गणेशाची मूर्ती आहे. ती अगदी मोदकाच्या आकाराची आहे. त्यामुळे या अद्वितीय मूर्तीला लोक मोदकेश्वर या नावाने ओळखतात. विशेष म्हणजे या गणेशाची गणना महाराष्ट्रातील 21 प्रसिद्ध गणपतीपैकी एक म्हणून केली जाते. गणेशाबरोबरच मंदिरात विश्वेश्वर महादेवाचं शिवलिंग तसेच राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, गजलक्ष्मी आणि विठोबा यांच्या मूर्ती आहेत. त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला एकाच मंदिरात गणेश, शिव, विष्णू आणि देवी या सर्व देवतांचं एकत्र दर्शन घडतं. पुराणात असं सांगितलं जातं की एकदा गणेश आणि त्यांचा भाऊ स्कंद यांच्यात मोदकावरून वाद झाला. मग भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घेतली आणि शेवटी गणेश विजयी झाले व त्यांना तो दिव्य मोदक मिळाला. गणेश आकाशातून प्रवास करत असताना गोदावरी काठून जात होते आणि अचानक तो मोदक त्यांच्या हातून खाली पडला. तेव्हा गणेश म्हणाले, हा मोदक आता या भूमीचा प्रसाद आहे. येथेच मी स्वयंभू रूपाने वास करीन. त्या क्षणापासून गणेश या स्थळी मोदकेश्वर रूपात प्रकट झाले. आजही सकाळचे सूर्यकिरण या मूर्तीवर पडताच तेव्हा ते दृश्य अत्यंत दैवी व पवित्र भासते. शेकडो वर्षापासून या मंदिरात दररोज पूजा अर्चा होत असते. संकष्टी चतुर्थी, गणेशोत्सव आणि खास करून भाद्रपद शुद्ध चतुर्थीला येथे हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. असं मानलं जातं की या मंदिरात मनोभावे प्रार्थना केली तर गणेश सर्व विघ्न दूर करून इच्छापूर्ती करतात. आणि या कथेतून आपणाला शिकवण मिळते की प्रसाद म्हणजे फक्त अन्न नव्हे, तर समाधान आणि श्रद्धा वाटणं. आणि आपली आवडती साधी गोष्टही जर भक्तिभावाने दिली तर ती प्रसाद बनते.